प्रेम करणारा जगामध्ये जर असेल तर बाप आहे दादा. आणि ज्या दिवशी मुलगी जन्माला आली त्या दिवशी मायबापाला चिंता असते. ज्या दिवशी मुलगी शाळेत जायला लागली त्या दिवशी बापाला चिंता, आईला चिंता असते. मुलगी केव्हा बापाच्या डोक्यापर्यंत आली बापाला सुद्धा कळालं नाही, बापाला सुद्धा कळालं नाही माझी मुलगी लग्नाच्या वयामध्ये केव्हा आली कळालं नाही. आणि ज्या दिवशी लग्न मंडपामध्ये आपल्या बापानं त्या वराच्या हातामध्ये आपल्या मुलीचा हात दिला, जवाई बापू जन्मापासून लग्नापर्यंत, शिक्षणापासून तर लग्नापर्यंत आम्ही आमच्या मुलगीचे लाड पुरवले, प्रेम केलं आमच्या लेकीवरती. आम्ही कधी कोण्या वाईट शब्दानं आमच्या मुलीचं हृदय अंतकरण कधी दुखवलं नाही. जवाई बापू, आमची मुलगी कोणाच्या धुऱ्यापर्यंत सुद्धा कामाला गेली नाही. जवाई बापू, आज आमची जबाबदारी संपली, आज जबाबदारी संपली आमची, पण आज जबाबदारी तुमच्यावरती टाकतो. आमच्या लेकीला कधी त्रास देऊ नका. दादा, आई रडते ज्या वेळेला वाटी लावते आईले, आई मुलीला विदाई करते त्यावेळेला आई सुद्धा रडते. फार मोठा गोड प्रसंग आहे. तळ हाताच्या फोडाप्रमाणे माझ्या मुलीला सांभाळलं, लहानसं मोठं केलं. तळ हाताचा पाळणा केला, नेत्रदीपाचा दिवा लाविला, नेत्रदीपाचा दिवा लाविला. माझ्या लेकीला लहानसं मोठं केलंय. समाज रडतो, आई सुद्धा रडते, बाया सुद्धा रडतात, पण बापाला रडता येत नाही. बापाला असं वाटलंय मी जर रडत बसलो तर कसं होईल. ज्या मुलीच्या लग्नासाठी, ज्या मुलीच्या शिक्षणासाठी आज एवढा मोठा खर्च केला, लग्नासाठी सावकारातून कर्ज काढलं, वावर दिले, ठोक्या बटाईनं दिले. दादा, सावकाराच्या पाया पडला, ब्राह्मणाच्या पाया पडला, नाव्याच्या पाया पडला, मंडपवाल्याच्या पाया पडला रे आमचा बाप. अहो येऊन सालमान वाईट, मुलीचं लग्न करायचं आहे, पैसे नाही, काही नाही, कसं करणार? मायबापांनी मागे पुढे बघत नाही. त्यावेळेला वावर पुढे नफ्या तोट्याने देऊन दिलंय. दादा, एवढा मोठा सावकाराचं कर्ज घेऊन आठ दहा लाख रुपये लग्नाला लावले. एवढा मोठा कबाड कष्ट, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र बापाने केली, आईने केली. आई रडून मोकळी झाली, पण बापाला रडता आलं नाही. मुलगी ज्या वेळेला निघून गेली, माहेर सोडून सासरला गेली ना दादा, ज्या वेळेला माहेर सोडून सासरला गेली, सगळं निवारल्यानंतर बापानं कोपरा पकडावा आणि ढसा ढसा मुलीचा बाप रडतोय, हंबरडा फोडू फोडू रडतोय, हंबरडा फोडू फोडू रडतोय, गेली माझे लेक. म्हणून जगामध्ये आई बापासारखं श्रेष्ठ नातं जगामध्ये दुसरं कुठलंच नाही. आपल्यावरती प्रेम करणारा, निस्वार्थ प्रेम करणारं जगामधलं पात्र असेल आई आहे, दुसरा बाप आहे, दुसरा बाप आहे. म्हणून सर्वांनी सांगावं, लेखकांनी सांगावं, गीतकारांनी सांगावं, विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. हो, म्हणून आईच्या या तेरवी निमित्त या हरिकीर्तनाचा कार्यक्रम आहे. दादा, प्रत्येकावरती ऋण आहे, तुमच्या आमच्यावरती ऋण आहे. किती ऋण आहे? तीन ऋण आहे. देव ऋण आहे, ऋषी ऋण आहे आणि मातृपितृ ऋण आहे. या ऋणातून जीवाला उत्तीर्ण व्हावंच लागतंय. ज्यांनी हे ऋण फेडलं नाही, ज्या मायबापाने तुम्हा आपल्याला जन्माला घातलं, ज्या देवाने आपल्या तुम्हा आपल्याला हे जग दाखवलं, या दुनियेमध्ये तुम्ही आपण त्या भगवंताच्या कृपेनं आहे. त्या भगवंताचं सुद्धा ऋण आहे. कोणतं ऋण आहे देवाचं? जेणे हा जीवा दिला.